सप्रेम जय महाराष्ट्र. आज हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. संपूर्ण भारत देशात, महाराष्ट्रात ठिकठिकाणी साहेबांचं प्रतिमा पूजन केलं जातं. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आज कोपरगाव शहरामध्ये शहर शिवसेना, युवासेना आणि सर्व शिवसेनेच्या अंगीकृत शाखा, त्याचप्रमाणे महाकाल जय महाकाल मित्रमंडळ, हत्ती गणपती, भगवे राजे, नवशा गणपती, कालांश राजगिरा लाडू आणि कोपरगाव तालुका युवा संघटक या सगळ्यांच्या वतीनं आज निबंध स्पर्धेचं आव्हान आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांसाठी केलेलं आहे. निबंधाचा विषय आहे एक दिवस मोबाईलशिवाय. हा गंभीर विषय आम्ही का घेतला? कारण आज जर बघितलं तर प्रत्येकजण आपल्या आयुष्यातला 4 ते 5 तास या मोबाईलच्या स्क्रीनवर घालतोय आणि त्याचे होणारे गंभीर परिणाम सामाजिक असतील, शारीरिक असतील, सांस्कृतिक असतील, त्याचे प्रचंड परिणाम होत आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवलं एक दिवस मोबाईलशिवाय. यात आपण निबंध स्पर्धकांनी आपण पाहिजे तितकं आपण त्यामध्ये व्यक्त होऊ शकतात. आपण जितके व्यक्त व्हाल, निश्चितच व्यक्त झाल्यानंतर ते गंभीर परिणामसुद्धा आपल्याला समजून येतील. आणि आपण व्यक्त झाल्यानंतर जे निबंध चांगले असतील, सुंदर अक्षरात असतील, शुद्धलेखन चांगलं असेल, नीटनेटकेपणा असेल, नियमाटी पाळलेल्या असतील, त्या निबंधांचा आम्ही सर्व संच करून त्याचं एक पुस्तक आम्ही छापणार आहेत आणि ते पुस्तक आम्ही प्रकाशित करणार आहेत. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्रातील तरुणाईला आव्हान करतो की त्यांनी निबंध स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. जे कोपरगाव तालुका आणि शहरातील असतील त्यांनी आम्हाला स्वतःहून प्रगती मेडिकल आणि ऑप्टिकल या ठिकाणी निबंध आणून द्यावेत. पण जे तालुक्याच्या बाहेर जे असतील त्या निबंध स्पर्धकांना मी विनंती करतो, त्यांनी PDF फाईलच्या माध्यमातून आम्ही जे पॅम्पलेट प्रसिद्ध केले सोशल मीडियावर, त्यावर आम्ही दोन सोशल मीडियावरचे व्हॉट्सॲपचे नंबर दिलेले आहेत. त्यावर आपण आपल्या PDF फाईलनी आपल्या हाताने निबंध लिहिलेला असावा, तो इंटरनेटवरून कॉपी केलेला नसावा. एका घरामध्ये सगळेजण निबंध स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो. आणि पुन्हा एकदा जयंतीच्या निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभ भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे दैवत हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती आज आम्ही मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे.
सुभाषचंद्र बोस.
तसेच
नेताजी
नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंतीसुद्धा आज आम्ही साजरी केलेली आहे. भव्य निबंध स्पर्धा हिंदुहृदय सम्राट यांच्या जयंतीनिमित्त आम्ही कोपरगाव शहरात व तालुक्यामध्ये ठेवलेली आहे. तसं पाहायला गेलं तर ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही म्हणजे महाराष्ट्राचे युवक व युवती याच्यामध्ये भाग घेऊ शकता. आणि ह्या स्पर्धेचं आमचं मेन एक जो विषय आहे निबंधाचा, तो एक दिवस मोबाईलशिवाय. मोबाईलशिवाय याच्यासाठी आपण घेतलेला हा विषय का मोबाईलचे जे दुष्परिणाम आज आपण बघतोय, तुम्ही म्हणजे आता जितके युवक असतील, युवती असतील किंवा मग बरेच जे जे आज 24 तासातून आज जवळजवळ 17 ते 18 तास जे मोबाईलवरती आज घालवत आहे, तर याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला भेटत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे घरचे जे महिला असतील किंवा आया बहिणी असतील, त्यांचे जे लहान लहान बाळ आहे, ते लहान लहान बाळालासुद्धा ते आज काय करता, एक बाळ रडायला जर लागलं तर लगेच ते एक मोबाईल त्याच्या हातामध्ये देतात किंवा ते स्क्रीन लगेच तिला दाखवता लहान बाळाला. तर त्याचे दुष्परिणाम आपण बघतोय. त्या मोबाईलमध्ये आपण बघत असाल का एक घटना अशी घडलेली आहे, म्हणजे डायरेक्ट आपण म्हणजे सोशल मीडियावरती तो व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे का त्या एका लहान बाळाला इतकी सवय लावलेली होती त्या मोबाईलची का त्या मोबाईलमुळं आज तो तो जो लहान बाळ आहे तो अक्षरशः म्हणजे काही बोलू शकत नाही, काही नाही, त्याच्यावरती उपचार चालू आहे. म्हणजे ही परिस्थिती आज मोबाईलमुळं घडत आहे. तसं पाहायला गेलं तर मोबाईलचे बरेचसे फायदे पण आहे आणि तोटे पण आहे, परंतु त्याचा किती उपयोग करायचा आणि किती नाही करायचा हे सुद्धा आपल्या सर्वांना म्हणजे ज्ञान असलं पाहिजे त्याचं. जे मी फक्त युवकांना व युवतींना व सर्व नागरिकांना शिवसेनेच्या वतीने एकच आवाहन करतो का सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आपला निबंध आमच्यापर्यंत पोचवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा सर्व भारतवासियांना मी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय काय?